Komkar हत्या प्रकरणामुळे राज्यभरात चर्चेत आलेल्या आंदेकर टोळीची दहशत संपवण्यासाठी पुणे पोलिसांनी कंबर कसली आहे. या टोळीशी संबंधित अनेक बेकायदेशीर बांधकामे पोलिसांच्या निर्देशानुसार महानगरपालिकेच्या माध्यमातून पाडली जात असतानाच आता आंदेकर टोळीच्या खंडणीखोरीचा धक्कादायक इतिहास समोर आला असून या संदर्भातील माहिती पाहून पोलिसांनाही धक्का बसलाय. पुण्याच्या नानापेठेतील आंदेकर टोळीच्या साम्राज्याची निशाणी असलेली वनराज आंदेकरची अवैध कमान महानगरपालिकेनं पोलिसांच्या सूचनेनुसार क्रेनच्या मदतीने उखडून टाकली. या भागातल्या नागरिकांनी भयमुक्तीचा एक दीर्घ मोकळा श्वास घेतल्याचं या निमित्ताने बघायला मिळालंय. समर्थ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उमेश गीते यांच्या नेतृत्वात ही धडक हातोडा कारवाई सुरू होती. आंदेकर टोळीचं साम्राज्य संपताना नागरिकांनी या कारवाईबद्दल समाधान व्यक्त केलंय. मात्र याच नागरिकांना आणि स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये मागील दहा वर्षांपासून आंदेकर टोळीची दहशत होती हे त्यांनी दिलेल्या खंडणीच्या रकमेवरून स्पष्ट होतं. पोलिसांनी केलेल्या तपासादरम्यान आंदेकर टोळीने गणेशपेठ येथील मच्छी मार्केटमधून वीस कोटीहून अधिकची खंडणी गोळा केल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या दहा वर्षापासून गणेशपेठ येथील मच्छी मार्केटमधील व्यापाऱ्यांकडून बंडू आंदेकरने तब्बल वीस कोटीहून अधिक रकमेची खंडणी उकळल्याचं पोलिसांच्या तपासात उघडकीस आलंय. आंदेकर कुटुंबातील सहा जणांविरुद्ध या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. व्यापाऱ्यांमध्ये दहशत माजवून बंडू आंदेकर, कृष्णा आंदेकर, शिवम आंदेकर, अभिषेक उदयकांत आंदेकर, सोनाली आंदेकर आणि शिवराज आंदेकर यांनी दरमहा पंधरा ते वीस लाख रुपये खंडणी उकळल्याचं निष्पन्न झालंय. आंदेकर टोळी पुण्यातील नानापेठ परिसरातील गुंडांची टोळी आहे. टोळीचा म्होरक्या सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर असून त्याच्या कुटुंबातील सदस्य आणि साथीदारांचा यात सहभाग आहे. कृष्णा आंदेकर हा बंडूचा मुलगा असून तो ayush komkar हत्याकांड प्रकरणातील हल्ल्याचा प्रमुख सूत्रधार आहे. अमन युसुफ पठाण आणि यश सिद्धेश्वर पाटील यांनी आयुषवर पाच सप्टेंबर रोजी झालेल्या हल्ल्यावेळी प्रत्यक्ष गोळीबार केला. अमित पाटोळेनं पाळत ठेवण्याचं काम केलं. तर आरोपींमध्ये तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर, वृंदावनी वाडेकर, शिवम आंदेकर, शिवराज आंदेकर, अभिषेक आंदेकर, लक्ष्मी आंदेकर एकूण इतर अकरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींनी चौकशीत कबूल केलं आहे की पिस्तूल कृष्णा आंदेकरने पुरवलं. आरोपींनी आयुषवर पाळत ठेवली होती, त्यामुळे हा हल्ला पूर्वनियोजित होता हे पोलिसांनी स्पष्ट केलं असून आता आंदेकर टोळीचे नवनवे पराक्रम प्रकाश झोतात येताना दिसतायत.
बंडू आंदेकर टोळीची दहशत असलेल्या नानापेठेतील परिसरात सलग दुसऱ्या दिवशी पुणे पोलीस आणि महानगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण विभागानं कारवाई केली. मंगळवारी नानापेठेतील वनराज आंदेकर याच्या नावानं असलेल्या प्रवेशद्वारावर कारवाई करून ते हटवण्यात आलं. सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर टोळी मागील बारा वर्षांपासून पुण्यातील गणेशपेठ फिश मार्केटमधील मासे व्यापाऱ्यांना धमकावून आणि दहशतीनं खंडणी वसूल करत आहे. या प्रकरणी बंडू आंदेकर याच्यासह त्याच्या घरातील महिलांसह एकशे पंधरा जणांवर फरासखाना पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद झाली आहे. पुणे शहर पोलिसांनी पुण्यातील टोळी युद्धाविरुद्ध केलेल्या सक्षम आणि कठोर कारवाईमुळे दहशतीला घाबरून तक्रार न देणाऱ्या नागरिकांमध्ये सकारात्मक संदेश दिलाय. या कारवाईमुळे नागरिकांचं मनोबल वाढलंय. परिसरातील एका तक्रारदारानं सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर टोळीचा मागील तेरा वर्षांपासून दरमहा प्रोटेक्शन मनीच्या नावानं खंडणी उकळल्याचा व्यवसाय उघड केला. या प्रकरणी फरासखाना पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद झाली. खंडणी प्रकरणात बंडू आंदेकर टोळीनं आजपर्यंत वीस कोटीपेक्षा अधिक रक्कम मासे व्यापाऱ्यांकडून व्यवसायासाठी जागा आणि इतर सहकार्य करण्याबाबत प्रोटेक्शन मनी म्हणून खंडणी उकळल्याचं समोर आलंय. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या नेतृत्वाखाली पुणे शहर पोलिसांनी संघटित गुन्हेगारी विरुद्ध आक्रमक व कठोर कारवाई सुरू केली आहे. पुणे शहराची शांतता, कायदा सुव्यवस्था राबवण्याबाबत पुणे शहर पोलीस कटिबद्ध आहेत असा संदेश सामान्य नागरिकांमध्ये गेला आहे. नागरिकांनी देखील कोणत्याही दहशतीला न घाबरता होणाऱ्या किंवा घडलेल्या गुन्ह्याबाबत पोलिसांना माहिती द्यावी असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.